प्रभाग क्रमांक तीन अतिथी कॉलनी येथे महायुतीची कॉर्नर सभा संपन्न. प्रभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीत महायुतीच्या प्रचाराचा जोर वाढत असून प्रभाग क्रमांक तीन अतिथी कॉलनी नरगेश्वर मंदिर परिसरात महायुतीची कॉर्नर सभा मोठ्या उत्साहात पार पडली. या सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी नगराध्यक्ष पदाचे महायुतीचे उमेदवार श्रीनिवास बिहानी यांनी भाषणात सांगितले की यापुढे श्रीरामपूर शहराला स्वच्छ आणि उच्च दाबाने पाणीपुरवठा केला जाईल. तसेच पुढील दोन ते तीन वर्षात पुणे मुंबईप्रमाणे चोवीस तास पाणीपुरवठा करण्याचा आमचा संकल्प आहे. शहरातील आरोग्यसेवा, रस्ते, सोलर स्ट्रीटलाईट आदी सुविधा आधुनिक व दर्जेदार करण्यात येतील. हे सगळं करण्यासाठी महायुतीच्या सरकारला सत्ता देणे आवश्यक आहे. यानंतर प्रभाग क्रमांक तीनच्या नगरसेविका उमेदवार अनुराधाताई अधिक म्हणाल्या की माझ्या कार्यकाळात रस्त्यांची कामे करताना कधीही शिफारसीची वाट पाहिली नाही. पुढील काळात भाजी मंडई सॅटेलाईट स्वरूपात आधुनिक पद्धतीने विकसित करण्याचा आमचा प्रयत्न असेल. तसेच त्यांनी नागरिकांना आवाहन केले की प्रभाग क्रमांक तीन मधील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रीनिवास बिहानी, नगरसेविका अनुराधाताई अधिक आणि नगरसेविका अनिताताई ढोकणे यांना भरघोस मतांनी विजयी करून सेवा करण्याची संधी द्या. तसेच राष्ट्रवादीचे राष्ट्रीय प्रवक्ते अविनाशदादा अधिक म्हणाले की यांनी जे कामे करण्याचं आश्वासन दिले आहे त्याचा निधी लवकरात लवकर आणून देण्याची जबाबदारी माझी राहील असे म्हणाले. यावेळी भागातील ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ, विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करताना माजी नगरसेवक प्रकाश ढोकळे यांनी सर्वांचे आभार मानले. इंडिया सुपर न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी इम्रान शेख.
स्वच्छ आणि पूर्ण दाबाने पाणी पुरवठा केला जाईल. यापुढं काही आपला एक मानस करून ठेवू आपण की काही वर्षात, दोन तीन वर्षात हे काम पूर्ण सगळं झालं की आपल्या श्रीरामपूरला देखील पुण्या मुंबई सारखं चोवीस तास पाणी द्यायचा आमचा संकल्प आहे. आरोग्याची सेवा चांगली द्यायची आहे, रस्ते चांगले करायचे, पाणी चांगलं द्यायचंय, सोलरचे जास्तीत जास्त दिवे बसवायचे, सोलर लॅम्प बसवायचे. या सगळ्यासाठी तुमचा आशीर्वाद जरुरी आहे. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करेन, येत्या दोन तारखेला मतदान केंद्रावर गेल्यावर एक पहिलं मशीन दिसेल नगराध्यक्ष पदाचं, त्यात माझा अनुक्रम नंबर आहे चार, माझं चिन्ह आहे कमळ, कमळाच्या चिन्हापुढचं बटन दाबा आणि मला विजयी करा. त्याचबरोबर त्यात दोन मतं द्यायचे तुम्हाला. ताईंचा नंबर आहे, अनुराधा ताईंचा एक नंबर ना, मग काय सोपं आहे ताई तुमचं तर. जायचं पहिलं बटन दाबायचं आणि लगेच निघायचं, प्रश्नच नाही, शोधत बसायचं कामच नाही.
आणि अनिता ताईंचा अनुक्रम नंबर आहे तीन. या दोघींचा देखील चिन्ह आहे घड्याळ. घड्याळाच्या चिन्ह पुढचे बटन दाबायचे आणि आम्हाला सगळ्यांना विजयी करा. तुम्ही राहणार नाही एवढंच तुम्हाला आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण सगळ्या इथे सुधारणा करायच्या आहे आणि त्याच्या मदत करावी. मी कुठल्याही कामासाठी कुणाची म्हणजे इथे रस्ते होताना कुणाच्या शिफारशीची वाट बघितली नाही, कुणाच्या म्हणजे कोणी मला येऊन निवेदन द्यावं की मोर्चा काढावा असा प्रकाश दादांनी फक्त सांगावं आणि आम्ही दोघांनी मिळून ते काम निधी आला की लगेच ते भागातलं काम करून द्यावं, एवढीच आमची इच्छा होती. आणि सगळ्यांनी ते नीट तुमच्या दारातला रस्ता नीट होतोय की नाही, त्याचं क्वालिटी काम होतंय की नाही, हे आम्हाला मला आणि अनिताताईंना तुमची सेवा करायला संधी द्यावी आणि नगराध्यक्षपदी बिहानी दादांना भरघोस मतांनी निवडून आणावं. एक कमळ एक कमळ दोन घड्याळ त्यांना आणि भाजी मंडई पण सॅटेलाइट, हा जे अपुरं काम राहिलं सॅटेलाइट मंडई करायची आहे ती पण चौथं काम तेवढं पण करायचं आहे. एवढंच बोलते. आणि अंगणवाडी आपल्या सगळ्या बालबच्चांसाठी पण ते पण अंगणवाडी पण पाहिजे या भागासाठी, अनिताताईंची मागणी आहे. नाही सगळ्या नाल्या ड्रेन म्हटलं ना, पठाण वस्ती असेल अख्ख्या अख्ख्या वॉर्ड नंबर तीनच्या सगळ्या नाल्या ड्रेन, कारण की सगळीकडेच ते घाण काम जे प्रकाश दादांनी नीट सांगितलंय का बरं ते घाण काम झालेलं आहे, त्याच्यासाठी आपण त्या पण मागण्या करतो आहोत. आणि प्रामुख्याने बिहानी दादांनी तेच पहिलं काम हाती घ्यावं, सगळ्या इथल्या नाल्या नीट करून द्याव्या. धन्यवाद.
या निवडणुकीकरता अतिथी कॉलनीमध्ये होत असलेल्या सभेचे अध्यक्ष सन्माननीय मोठे सर,
मीटिंगमध्ये मीटिंग फोन करतो, कॅमेरा लावला आहे. एक दहा मिनटात फोन करतो, दहा मिनटात.
आत्ताच ज्यांचं मार्गदर्शन आपण ऐकलं त्या माझ्या ज्येष्ठ भगिनी आणि आपल्या प्रभागातील एक उमेदवार अनुराधाताई आदिक, आपल्या दुसरे उमेदवार अनिताताई ढोकणे, नगर अध्यक्षपदाचे उमेदवार रस्त्यात आहेत, येत आहेत, कारण त्यांचं भाषण तिकडे चालू असेल. श्रीनिवास दादा, श्रीनिवास भाऊ बिहानीजी, एक चिन्ह कमळ, दोन चिन्ह घड्याळ. इथे उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ, कारण सगळे नावं घेण्यासारखेच लोक इथे बसलेले आहेत, सगळे माझे प्रेमाचे आणि आवडते लोक आहेत. मला माफ करा, थोडासा वेळ झालेला आहे. तिथं रवी गुलाटी आणि हेमा गुलाटी आणि रियाज पोपटिया त्यांच्याच प्रचार सभेला पण जायचं आहे. अनुताईंनी आणि त्यांच्या आधीच्या वक्त्यांनी ज्या ज्या इच्छा, अपेक्षा, मागण्या केल्या त्याबद्दल मी इथे उपस्थित सगळ्या सुज्ञ मतदार बंधू भगिनींना एवढंच सांगेन की जर अनुराधाताई आधी इथून नगरसेविका म्हणून जातील, अनिताताई जर इथून नगरसेविका म्हणून जातील, तर तो दिवस लांब नाही. या प्रभागामध्ये जो विकास घडेल त्याच्यानंतर न्यातीजी आणि श्रीनिवास भाऊ देखील इथंच घर बांधायला येतील.
शेवटी एखाद्या प्रभागाचा विकास किती होतो, कसा होतो, कशा प्रकारची बांधणी होते, मांडणी होते, याच्यावरती लोक ठरवतात की आपण जाऊन राहायचं कुठं. हा जो भाग होता अतिथी कॉलनीचा, एकेकाळी असा होता की कडूभाऊंनी जरी मला म्हणलं की घरी या किंवा प्रेम किती असलं तरी आम्ही त्यांना म्हणायचो नाही, आपण नेवासा रोडला भेटू. पण आता जर त्यांनी बोलवलं तर आम्ही फार आनंदाने येतो. आणि मला खात्री की आजपासून पाच वर्षानंतर जी कामं इथं होणार आहेत, आपण सुज्ञपणे मतदान केलं तर तर फारच तुम्हाला विश्वास देतो मी की ह्या प्रभागामध्ये देखील श्रीनिवास बियाणी, राकेश न्याती किंवा जे जे मोठी मंडळी आहेत ते आता थत्ते ग्राउंडला राहतात, बोरावके नगरला राहतात, तिकडे राहतात, ते सगळे इथं प्लॉट शोधायला येतील.